शिक्षक हा देशाचा कणा आहे, ही वस्तुस्थिती आहे. पण आज आपण पाहतो की शिक्षकांनी ठरवलं की शिक्षक बरंच काही करू शकतात, इकडचं तिकडे, तिकडचं इकडे. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीबद्दल नाही बोलत तुम्हाला मी. आपल्यास खरं म्हणजे मोठा विषय आपण जो काही या ठिकाणी जुन्या पेन्शनचा घेतला, मला आठवतं अधिवेशन होतं आणि सगळ्यांनी संप केला होता आणि संप केल्यानंतर सगळेच कर्मचारी, लाखो कर्मचारी त्याच्यामध्ये होते. मग मी त्यांना बोलावलं, बैठक घेतली आणि जुनी पेन्शन योजना लागू होऊ शकत नाही अशा प्रकारची सगळ्यांचीच भावना झाली होती. मी त्यांना सांगितलं, तुम्ही एक सरकारचा अविभाज्य अंग आहात, एक महत्त्वाचा घटक सरकारी कर्मचारी, शासकीय कर्मचारी जे कोणी आहेत ते आहेत. त्यामुळे आपल्याला हा सरकारचा गाडा चालवताना विकासही करायचा आहे, प्रकल्पही पुढे न्यायचे आहेत. आपलं जे, जे म-, जो आपला कमिटेड एक्सपेंडिचर आहे, जो खर्च जो आपला आहे तोही द्याय करायचा आहे. काही योजना ज्या आहेत आपल्या गोरगरिबांसाठी असतात, त्या योजनांचे पैसे द्यायचे आहेत, कर्जाचं व्याजही द्यायचं आहे, हप्तेही द्यायचं आहे, सगळे द्यायचं आहे आणि तुम्हालाही द्यायचं आहे. त्यामुळे असा मार्ग आपण काढा की आपल्या त्यातून मार्ग निघाला पाहिजे. आणि मग तो संप मागे घेतला, मग मीटिंग झाली, त्यांनी विश्वास ठेवला आणि मी दिलेला शब्द पाळतो. मी त्यांना सांगितलं तुम्हाला आम्ही न्याय देऊ आणि अतिशय अवघड असलेला जुन्या पेन्शन योजनेचा आपण निर्णय घेतला आणि तो निर्णय घेतला, त्यामध्ये सर्वांनी सहकार्य केलं.